गुढीपाडवा आनंद चॅरिटेबल ट्रस्ट चरई ठाणे आयोजित चैत्र नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस. ठिकाण ठाणे जांभळी नाका. तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नवीन वर्ष गुढीपाडवा आनंद चॅरिटेबल ट्रस्ट चरई ठाणे आयोजित चैत्र नवरात्र उत्सव सुरू झाला आहे. उत्सवासाठी जांभळी नाका येथे गणपतीपुळे तीर्थक्षेत्र मंदिराचा सुरेख देखावा साकारला आहे. नवरात्र उत्सवामध्ये विविध कार्यक्रम, भजन, कीर्तन, सुरेल संगीत, होम हवन, नवकुंडात्मक सहस्त्रचंडी नायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान प्रतीक अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराज अष्टविनायक दर्शन अधिकृत कृतीत उभारण्यात आले आहे. ठाणे कळवामधून देवीची मिरवणूक काढण्यात आली. ती धर्मवीर आनंद दिघे साहेब टॉवर ठाणे छत्रपती शिवाजी महाराज मैदानपर्यंत देवीचे आगमन एकदम जोशात फटाक्याचे आतषबाजी करून स्वागत केले. सर्व नाचणारी वारकरी मंडळी ढोल ताशे वाजत गाजत देवीची मिरवणूक काढण्यात आली. तेव्हा देवीच्या मिरवणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार राजन विचारे, नंदिनी विचारे, ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे, नरेश मनेरा, शिवसेना सोशल मीडियाचे प्रवक्ते अमितजी गाढवे, ठाणे शहर प्रमुख प्रदीप शिंदे, सचिन चव्हाण, त्याचबरोबर कळवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मान्यवर आणि पदाधिकारी, महिला आघाडी आणि पदाधिकारी, युवसेना, युवती सेना आणि लोकांचा जनसमुदाय प्रचंड प्रमाणात गर्दी होती. सदर उत्सव दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस ते सहा मार्च सहा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत यशस्वीपणे साजरा करण्यात आला. नवरात्र उत्सवाचा सर्व भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. तसेच शुक्रवारी चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रश्मिताई उद्धव ठाकरे यांनी देवीची खणा नारळाने ओटी भरून आणि महाआरती देखील केली. Ajinkya Maharashtra News सोबत ठाणे प्रतिनिधी दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन श्री गणेश दळवी.